Jaywantrao Sawant college of education Hadapsar यांच्या वतीने आज योग अभ्यासाचे जीवनातील महत्त्व या विषयावर कार्यशाळा पार पडली. त्याप्रसंगी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून पल्लवी साबळे यांनी जीवनामध्ये आनंदी आणि तंदुरुस्त राहायचं असेल तर योग अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे, जेणेकरून आनंदी अध्यापन करण्यासाठी त्यांची मदत होईल असे प्रतिपादन साबळे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांनी सांगितले, आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये माणूस आपल्या शरीराकडे, मनाकडे आणि आत्म्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे जीवनामध्ये नेहमी अस्थिरता निर्माण होत आहे. ती कमी करायची असेल तर प्रत्येकाने योगा अभ्यास अंगीकारला पाहिजे. या कार्यक्रम प्रसंगी campus director doctor Sanjay Sawant, Vasant Bugade आदींनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयिका लक्ष्मी कदम बांडे, आभार प्रदर्शन भानुदास पोमणे तर सूत्रसंचालन प्रतिभा कात्रे यांनी केले. पाहुण्यांचा सत्कार विद्यार्थी प्रतिनिधी तेजस देवल, नेहा बावणे, कोमल थोरात, सुकन्या हातागळे, तुहिन कुमार पाल यांनी केला. सदरील योगा अभ्यासांच्या कार्यशाळेत सर्व प्राध्यापक, कार्यकालीन कर्मचारी व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यावेळी विद्यार्थ्यांसमोर वेगवेगळ्या आसनांचे प्रकार व त्यांचे जीवनात उपयोग हे प्रत्यक्ष करून दाखवण्यात आले. यावेळी विशेष म्हणजे प्राचार्यांनी सुद्धा शीर्षासन करून योगा अभ्यासाचे महत्त्व आपल्या कृतीतून दाखवले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी छात्र अध्यापिका सुप्रिया शेळके, माधवी शिंदे, प्रशस्ती शर्मा, संगीता सिंगल, राकेश कांबळे, ऋतू अग्रवाल, भवानी राजेश, वर्षाराणी पवार, कामिनी देवरे, बिनसी मेथुज, किरण करांडे, चैताली पाटील, प्रतीक्षा माळाई, शीतल गौरे विविध आसन प्रकार केल्यानंतर शेवटी कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.